Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर शहरात भव्यदिव्य पत्रकार भवन उभारणार, शैलेश काटे. इंदापूर शहरात येत्या काही दिवसात भव्यदिव्य पत्रकार भवन उभारण्यात येईल, अशी ग्वाही इंदापूर स्वाभिमानी पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेश काटे यांनी दिली. बुधवारी दिनांक 31 तारखेला इंदापूर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी स्वाभिमानी पत्रकार संघाची पहिली बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. दिवंगत पत्रकार अनंतराव शामराव जकाते यांनी सर्वप्रथम सन 1984 साली इंदापूर येथे पत्रकार भवन उभारण्यात यावे अशी मागणी शासनाकडे केली होती. तदनंतर आजतागायत विविध पत्रकार संघांनी याविषयी स्थानिक लोकप्रतिनिधी व शासनाकडे पाठपुरावा देखील केला, परंतु पत्रकार भवनाचा विषय आजही प्रलंबित आहे. त्यामुळे आता हा विषय तडीस नेणार आहे. काही दिवसात शहरात पत्रकार भवनाची भव्यदिव्य इमारत तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या सहकार्याने उभारली जाईल, अशी माहिती काटे यांनी दिली. पत्रकार भवन व ऐनवेळच्या विषयांवर स्वाभिमानी पत्रकार संघाची बैठक येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शैलेश काळे, महेश स्वामी, राहुल ढवळे, कैलास पवार, सुरेश मिसाळ, सिद्धार्थ मकरे, संतोष भोसले, इम्तियाज मुलाणी, धनंजय कळमकर, नीलकंठ भोग, शिवाजी शिंदे, दीपक खिलारे, आदित्य बोराटे, नानासाहेब लोंढे, जितेंद्र जाधव, मुख्तार काझी, प्रकाश आरडे, अशोक घोडके, दत्तात्रय मिसाळ, अतुल सोनकांबळे, राजेश कांबळे, हमीद आत्तार, देवराज जगताप, संतोष मोरे व इतर उपस्थित होते. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 31 जानेवारी 1920 साली सुरू केलेल्या मूकनायक या मराठी भाषेतील पाक्षिकाला 104 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पत्रकार बांधवांच्या वतीने पहिल्या अंकाचे वाचन करून हा दिन साजरा करण्यात आला. Vishwa 24 News करिता इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
स्वयंसिद्ध नाहीत. आज बरेच दिवसांपासून हिंदुस्थान हा देश परकीय अंमलाखाली आहे. हा सुपीक देश काबीज करून घेण्यास बऱ्याच जुन्या पाश्चात्य राष्ट्रांनी अनेकवार प्रयत्न केले. रोमन व ग्रीक लोकांनीही या दिशेने प्रयत्न केला, तो विफल झाला. पण मुसलमान लोकांनी केलेल्या या प्रयत्नास जबर फळ आले. जरी मुसलमान लोकांच्या हिंदुस्थानावरील स्वाऱ्यास इसवी सन 986 सुरुवात झाली, तरी त्यांना या देशात कायमचे ठाणे मिळण्यास बराच अवधी लागला. पृथ्वीराज जेव्हा 1913मध्ये लढाईत मरण पावला, तेव्हा हिंदू बादशहाचे दिल्लीचे तख्त कायमचे मोकळे पडले. ज्या पठाण लोकांनी ही गादी बळकावली. त्यांचा 1526मध्ये पानिपत येथे मोगल लोकांचा अधिपत बाबर याने पराभव करून दिल्ली येथे हिंदुस्थानचा बादशहा अशी आपल्या नावाने द्वाही फिरवली. पण स्थापन होऊन 200 वर्षांच्या आतच दिल्लीचे हिंदू तख्त जिंकलेल्या या मुसलमानांनी सार्वभौम सत्तेला उतरती कळा लागली. काही काळी ती सत्ता दक्षिणेतील मराठी लोकांकडे होती, पण शेवटी ती कायमची इंग्रजांच्या हाती गेली व तेथे दैविक योजने आज तागायत अबाधित आहे. अशी या देशाच्या पारतंत्र्याची पूर्वपटिका आहे. वाचायचं पुढं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.